लय मोठाले बैल आहेत हे. अरे बापरे. तर बघू शकता मित्रांनो, आजच्या बाजारातील सर्वात मोठ्या मापाचा बैल जोड आहे. बघू शकता किती पब्लिक जमले मित्रांनो, बघू शकता या बैलाला बघण्यासाठी.
नाही केला.
काय असेल हे? तर बघू शकता मित्रांनो, आजची बाजाराची सर्वात मोठी याची 1.90 काहीतरी सांगेल का? 1.80 का?
1,80,000.
बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा जोड आहे आजच्या बाजारातील. बघा मित्रांनो, कसले बैल आहेत कसले नाही, बघून घ्या. एकदम हत्तीसारखे मोठ्या मापाचे बसक्याच्या वर आहेत मित्रांनो. पायात ह्याच्यात बघून घ्या. आपले आहेत का हो? आपले आहेत बैल हे जे आहेत का?
हा, त्या माणसाचे आहेत, या माणसाचे. हा, साठरूचे आहेत.
कुठले आहेत हो? साटोरी बोरगाव.
हा, तिथं घ्या काय मुलाखत घ्यायची असेल तर.
बरं बरं. दाताला आलेले नेटके आले का?
हो दादा बोला. मी जरा गांगडा दादा, काय करा तुम्ही?
घरचे आहेत आपले?
प्रताप असो का शंकर असो, किरडे प्रताप किरडे, शंकर किरडे असो, तिकडे घ्या.
तर बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा डोक्याच्या वरचा बैल जोड आहे. नेटके दाताला आलेले तर बघू शकता, एकदम हत्तीसारखा मोठ्या मापाचा मित्रांनो. गाव चाटोरी बोरगाव.
आणि ते तिथं बॅगी वगैरे घेतल्या, इकडे सामान भरपूर भरून देण्यासाठी.
एकदम हत्तीसारखे हळीच्या बैल बाजारापेक्षा मोठा बैल जोड आहे. आपले घरचेच आहेत का जोड लावलेला आहे?
नाही नाही, घरचे.
घरचे आहेत का? कोणत्या कामाला चालणारे असते ना, तर लय मोठ्या मापाचे ते. काय किंमत लावली तुम्ही याची?
1.80.
1.80 सांगितले का? मागणी कशी चालू आहे?
1.5 चालू.
1.5 पस्तोर चालू आहे. कुठला व्यापारी मागे हळीचे का?
दिले आधी आपल्या आपल्याच वाड्यात दिले, आपल्याला कुठं ती जाहीर नको वाटते का?
तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैल जोड आहे.
मोठेपणाची हे नाही हो ना.
किमतीला 1,80,000 सांगायलेत, 1.5 लाखापर्यंत मागायलेत.
पण एवढं की
हत्तीसारखे मोठ्या मापाचे फुल तयारीचा बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता आजच्या बाजारातील एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, बघून घ्या.
चारही लेकरांचं की नाही वाड्यातले तुम्ही 4-5 जणांचं एकदम नंबर एक काम झालं.
तुमचा नाव नंबर?
हा, सुभाष किशनराव तुडमे.
नाव नंबर काय? Mobile number? Mobile number
Mobile number सांगा, ध्यानात तुम्ही. मध्ये घ्या 90 11
90 11 37 99 96.
99 96. झाला की नंबर?
झाला का? तुम्ही गाववाले काय?
हा.
बघू शकता चार चार दाती बैल आहेत मित्रांनो, गोरे बघू शकता, मोठ्या मापाचे इथं, दाताला चार चार आहेत.
नाही इकायचे नाहीत पाटील,
कामाची गिमाची पूर्ण बघू शकता मित्रांनो.
पुरी गॅरंटी आहे.
गाव आपलं कोणतं येतं बा?
राणी सारवा पांगरी.
राणी सावरगाव पांगरी का?
हो. म्हणली जबान आहे त्याची, नेत असला तर बघ 76,000 सुटतो. चल जमत आहे. 70ला 72ला येईल बरं मला दिन आता. 80 85 पुरे खोटे आता.
तर बघा मित्रांनो 76 फायनल म्हणायले तर. हा तुम्ही घ्यायले का?
माणूस
हा तुमचा नाव नंबर?
गोविंद संभाजी भुईनर, राहणार पांगरी, 7218826220.
हे काळ्या ठीक आहे. कुठले येतो सोयरू? सोयरू हा पारवेचे आहेत का? दाती कशी आहेत? चार आहेत का? कामाला पक्के असतील. बर काय सांगायला याचे?
41.
41 सांगायला का?
पारवा पारवा. एडी आहे काय?
हा यूट्यूब.
हे पहिले बघितले शिखर आम्ही.
फोटो घ्या.
तर बघा मित्रांनो काळ्या कलर मध्ये कपाळा दोन्हीला ठीक आहे कपाळी एकाला दिसायला. 4-6 दात मध्ये मित्रांनो 41 सांगायले. कामाला गिमाला सरनाता पूर्ण आहेत. आपला नाव नंबर?
आत्माराम शंकरराव कराळे, पारवा.
हा
93 73 044 375.
हा हा. तर बघा मित्रांनो काय नाही बाया गोड्याचा घ्या घेऊत ना बाया. तर बघा मित्रांनो या जोडीचा सौदा चालू आहे. हो घेऊत ना.
हा बरं, फोन आले माग.
हा 2 मिनिट थांबा. 1,03,000 फायनल म्हणालेत मित्रांनो, थोड्यात राहिला सौदा.
35 सांगते, 1 35 40.
दाताला कसे आहेत बा?
4 4.
चार चार आहेत. आज किती जोड आहे?
8 आहेत, 8.
8 आहेत बैल. किंमत काय म्हणाली याची?
1.35.
1.35. चार चार आहेत का? उभं राहून चालते.
कामाला उभं ठेव.
तर बघा मित्रांनो, डोळ्या मांड्या कलरमधले तर किमतीला 1.35 सांगायलेत. कामाला उभं राहून चालतात. बघून घ्या पाय त्याच्यात कसे प्रकारे आहेत, कशा प्रकारे नाही. काय होईन बाया बरं आल्यावर द्यायचे घ्यायचे
सौद्याला बसल्यास कमी जास्त होईल.
कमी जास्त होईन का?
हो.
गाव आपलं वनभुजवाडी.
वनबुजवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
दुसरे कोणते आहेत?
हे काही सगळे दावा
दावण आहे काही? हे सिंगल आहे का? या सिंगलची काय सांगायले?
75,000.
75. दाताला कसं आहे?
दाताला 2 दात.
दोन दात आहे. या जोडीचे 21.
याची 21.
दाती कशी?
हे 6-6.
सहा सहा पक्केच सहा सहा.
हो, पक्के 6-6 उभारलो ना त्याची.
हे
याची 21.
हां 21. दाताला कसे ते?
2-2.
दोन दोन दाताला. कामाला गिमाला समजा चालू आहे, चांगले.
कामाला चांगले चालले दोन.
हे
त्याची 21.
21. हे कसे झालेले का?
हा नंबर एक आहे, 6-6 दात.
दाताला सहा सहा आहेत का?
चालले रे पुन्हा ते ते आहे.
चाललेले. लाल एक आहे दाखवले. हे कशी दाती आहे?
आणि हो दादा.
हे लाल, हे 4-4 दात आहेत.
चार चार दाती. कामाची किमाची पूर्ण पक्के, उभा राहून लावायचे.
हा, कामाची उभारून लावले.
काय याची किंमत?
त्याची 1.50.
1.50. आल्या पूर्णतः व्यवहारात कमी जास्त होईल सगळ्या जोडायचे.
काय नाही, घेऊ कमी जास्त.
आपला नाव नंबर?
88 88 00 70 30
88 88 00 70 30. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
70 30.
तर मित्रांनो बघू शकता, हे पूर्णतः दावण वनभुजवाडीचे मित्रांनो, पूर्णतः या जोड्या यांच्या इथं. जरी कोणाला घ्यायचं असेल तर यांचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉल करा. पूर्णतः कामाच्या गिमाच्या बैल जोड्या मिळून जातील. 40,000. कसं दाताला याला?
2 दात.
दोन दात आहे का? कामाला कायला झुकलेलं?
हा, काम आहे.
कामाला चालू का? गाव कोणतं येतं आपलं?
बोर्डा.
बोर्डाचे आहेत का? सुपा बोर्डा.
हा
मारत गिरत नाही ना काही?
हा हा.
तुमचा नाव नंबर काय बा?
माझं नाव का?
हां,
बजरंग संतोष कोळंबे.
Mobile number?
काय मामा? 95 18 776 9
95 18 776 976.
776 976 95.
याची काय म्हणायला ते?
हे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये का? दाताला यायला कसे ते?
हे 4, हे 6.
चार दात सहा दात. कामाचे पक्के आहेत का?
कामाचे पक्के, उभा टाकून हाणून घ्यायचे.
उभा टाकून आहे, मारले बसले वापस.
हो, वापस.
बरं. आपलं दाजी गाव?
बोर्डा.
बोर्डा, सुपर बोर्डा.
हा, सुपर बोर्डा.
आपला नाव नंबर?
मुंजाराम गंगाधर जाधव.
Mobile number?
78 23 01 57 37.
हां हां ठीक आहे. व्यवहारात आलं होईन कमी रे मग.
हा, यावर झालं होईल ना कमी रमी.
ठीक.
काय किंमत सांगायली म्हणलं?
500.
65 का? दाती आदत आहेत का? यायला बैलगाडीला यायला लावलेले का बाया? कामाला लावलेले का? बरं बरं बरं. कुठले येतात बाय?
खंडाळीच्या दंडावर
खंडाळीच्या तांड्यावरले का? मोठी का बारकी खंडाळी?
मोती पलीकडे.
पलीकडली का? बघा मित्रांनो, किमतीला 65 सांगायले. पूर्णतः कामाला हणलेले आहेत मित्रांनो. बैलगाडीला, वाखराला, गिखराला चालू आहेत मित्रांनो. खंडाळी पसल्या तंड्यावरले आहेत मित्रांनो. उद्या आली अहमदपूर पसल्या अलीकडली मोठी खंडाळी, त्या खंडाळीच्या तंड्यावरले आहेत. पायाला यायला बघून घ्या, एकदम निर्मळ आहेत मित्रांनो वासरं. व्यवहार चालू काय कमी रमी होईल. आपला नाव नंबर काय हो?
अमोल राठोड,
अमोल राठोड, खंडाळी.
नंबर 9579 05 17 12 12.
9579 05 17 12. एक ढवळ्या कलर मधले मोठ्या मापाचा बैल जोड आहे, बघू शकता. एक लाल कंधार मध्ये जोड आहेत मित्रांनो, बघू शकता, एकदम मोठ्या मापाचे. कुठले आहेत भाई आपले?
तिवटण्याचे.
तिवटण्याचे आहेत का?
हा.
बरं बरं. आपण एकदा चॅनलवर टाकले होते हे काय? बरं बरं. काय सांगायला पाहिजे?
याचे 1.80.
1.80 सांगायला का? दाताला कशी हो?
दाताला 4-6.
4-6 मध्ये आहेत का?
हा, इकले.
विकले कितीला दिले बाय?
1.51ला.
1.51ला दिले का? कुठं हळीच्याने घेतले का?
हा,
तर बघा मित्रांनो, 1,51,000ला विकले तर दाताला 4 दात 6 दात होते. हळीच्या व्यापाऱ्याची खरेदी मित्रांनो. पलीकडला तांबडा कोणाचा हो?
आपलंच आहे.
त्याची काय सांगायले?
35.
35. आदत मध्ये का हो?
आदत आहे, आदत.
हे तांबडे कोणाचे ते?
आपलीच यायची.
याची काय सांगायले?
याचे 1.65.
1.65 सांग. दाताला कसे ते?
आले दाताला, आताच आले.
दाताला आलेले कामाचे पक्के.
हा.
तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता. 1.65 सांगायले, दाताला नेटके आलेले आहेत. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे मित्रांनो, बघू शकता. ही आणि ते लाल कलर मधला गोरा मित्रांनो त्यांचा. हे ढवळे विकले मित्रांनो. पण आपला नाव नंबर काय?
नाव नामदेव धरू जाधव.
हा,
मोबाईल नंबर 8080744261.
पूर्णतः इथून तिथपर्यंतची दर व्हिडिओ मध्ये आपले यांची देखील लावून राहते मित्रांनो, बघू शकता. आज बी यांनी जोड्या आणलेल्या आहेत मित्रांनो थोड्या प्रमाणामध्ये.
बैल कुठे लागले होय?
मामा तर केले रे हो. मामाला फेमस करायचं युट्यूबला.
हा,
याची काय सांगायला काळ्याची?
काळाची 1.35.
1.35 सांगायला. दाताला कसे ते?
4-4 लावून काय घ्यायचे?
4-4. कामाला कायला घ्यायचे? माऱ्या भाषेची सगळी गॅरंटी.
हा, सगळं सगळी गॅरंटी.
यायची काय सांगायले? दाताला कसे येतं? दाताला कसे येतं? 4-4 पक्के. कामाला कशी आहे ना? हे ढवळे
85.
85 सांगायले का? दाताला कसे ते? आदत का? कामाला की मला चांगले का?
चांगले
यायची काय सांगायले?
त्याचे 90.
90. दाताला कसे ते?
दाताला आदत आहे.
आदत आहेत का?
आपा लावून बघा कामाला.
तर बघा मित्रांनो, हे आणि हे जोड दोन्ही पण आदत आहेत दाताला. पलीकडे दोन्ही पण 4-4 दात आहेत ते दोन जोड बघू शकता. एकदम फुल कामाच्या गॅरंटीचे आणि फुल तयारीच्या जोड्या राहतात मित्रांनो यांच्यापाशी. आणि व्यवहारात फायनल होऊन अशा किमतीच्या राहतात मित्रांनो. व्यवहारात आलो नक्कीच कमी रमी होऊन बघून घ्या.
पूर्ण दावण मित्रांनो यांची आहे, बघू शकता. काय सांगायला हो याचे? दाती कसे तो?
दोन आहे, चार आहे.
चार दात दोन दात पक्के, कामाची गिमाची पूर्ण पक्के आहेत. तर बघा मित्रांनो, चार दात दोन दात मध्ये तर कामाची गिमाची पूर्ण खात्री राहील. किमतीला एक दहा सांगायले, व्यवहारात आल्यावर नक्की कमी रमी होईल. याचे काय तांबड्याचे?
याची 1.20.
हे की दाती कसे आहेत?
दाते एक आता दहा एक दोन.
आधे दोन मध्ये आहेत का? बर बर. ते बी आपलेच आहेत का? ते कसे झालेले दाताला?
हा, दाताला आले ते.
दाताला आले. काय किमतीचे ते?
1,30,000.
1,30,000 सांगायले का? तर बघा मित्रांनो, हे झालेले दाताला, किमतीला 1,30,000 सांगायले, व्यवहारात आल्या कमी रमी का होईल. मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. नांगराला गिंगराला कोणत्या कामाला हाणून घ्या, एकदम खात्रीशीर जोड आहे मित्रांनो, बघू शकता. अजून पूर्ण दावण ते. याची काय म्हणाले मामा?
ह्याचे ह्याचे 1.10.
हा, एकदा सांगायले का?
हा, दाताला चार चार.
दाताला गीताला कसे आहेत? चार चार पक्के आहेत.
हो.
कामाची मारण्याची पूर्ण खात्री, कामाची मारण्याची पूर्ण.
हा हा, पुरी गॅरंटी.
तुमचा नाव नंबर काय?
9921 201136.
9921 201136. पांढरी गाव, पांढरेवाडी.
पांढरेवाडी.
बर. आपला नाव नंबर काय?
Suguru Venkati Bandgar.
Mobile number?
Mobile number 7875 479610.
हा हा, बर बर. तर बघू शकता मित्रांनो, यांचे लाल कंधार आहे ते. याची काय सांगायचे?
याची 75 सांगालो.
75. हे कसे आहेत दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत का? हे सिंगल बी आपलाच आहे का?
ते नाही, ते आपलं नाही, इथून इकडे जावं.
हे फक्त इथून इकडे आहेत का आपले? याची काय म्हणाले इथल्याचे?
त्याची 1.5.
1.5 सांगेल का? दाताला यायला कसे ते?
दाताला दोन दोन आहे.
दोन दोन आहेत का? एकदम पक्के कामाचे गिमाचे.
कामाची गॅरंटी फुल.
किती दात? जवळपास 10 जोड्या असते ना?
हो, 10-12 जोडा आहे.
10-12 जोड्या ते. आदतचा सौदा चालू आहे का?
चालू आहे सौदा.
तर बघा मित्रांनो, या आदतचा सौदा चालू आहे. एकदम पूर्णतः कामाचे गिमाचे बैल जोड्या राहतात. आपला नाव नंबर?
शिवाजी पांढरे, 9588696050.
हा, ठीक. तर बघा मित्रांनो, एकदम व्यवस्थित कामाचे गिमाच्या पूर्णतः जोड्या राहतात मित्रांनो. या बाजारामध्ये बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो.